नमस्कार मंडळी, आज आपण टोमॅटोची चटपटीत चटणी कशी करायची ते पाहू. या चटणीसाठी 4 टोमॅटोच्या प्रत्येकी 2 फोडी करून घ्यायच्या. 4 ते 5 लसूण पाकळ्या सोलून घ्यायच्या. आता एका कढईत 1 टेबलस्पून तेल गरम करून त्यात टोमॅटोच्या फोडी व लसूण पाकळ्या घालून झाकून ठेवावे. टोमॅटो परतेपर्यंत एका कांद्याच्या फोडी करून घ्यायच्या, 2 मिरचीचे काप करून घ्यायचे, कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची. आता हँड कटरमध्ये कांद्याच्या फोडी, मिरचीचे तुकडे आणि कोथिंबीर घालून बारीक चिरून घ्यायचे, छान कापून घ्यायचे ते सर्व. कांदा, मिरची, कोथिंबीर छान बारीक चिरून झाले. आता 2 मिनिटांनंतर टोमॅटो उलटून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूनेही छान परतून घ्यायचं आणि पुन्हा 2 मिनिट झाकण लावून शिजवून घ्यायचे. आता टोमॅटो परत उलटून घ्यायचे, लसूणही परतून घ्यायचा आहे. टोमॅटो शिजून त्याच्या साली अलगद सुटू लागल्यावर गॅस बंद करायचा. टोमॅटो छान परतून झाला. आता हे टोमॅटो एका बाउलमध्ये काढून त्याच्या साली काढून घ्यायच्या. टोमॅटो चमच्याच्या सहाय्याने स्मॅश करून घ्यायचा आहे. आता या स्मॅश केलेल्या टोमॅटोमध्ये चिरलेला कांदा, कोथिंबीर, मिरची घालायची. तळलेला लसूण हाताने छान कुस्करून घालायचा. आता यात 1 चमचा तिखट घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं. आता चटणी छान मिक्स करून घ्यायची. टोमॅटोच्या चटणीचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तुम्हाला टोमॅटो चटणी कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. माझ्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.